या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259.
आज सोलापूर महानगरपालिकेमध्ये सर्व जे वेगवेगळ्या संस्था आहेत, कंपनीज आहेत, बँकांचे पण प्रतिनिधी होते. तर या सर्वांशी आम्ही चर्चा केली आणि आपल्या वेगवेगळ्या ज्या CSRच्या माध्यमातून, कारण महानगरपालिकेचा जो निधी आहे तो लिमिटेड आहे आणि बऱ्याचशा ॲक्टिव्हिटी असतात की ज्याच्यामध्ये आम्हाला समाजसेवी संस्था, विशेषतः पर्यावरण असेल, सफाईचे विषय असतील, पाण्याचे विषय असतील, या संदर्भात वेगवेगळ्या संघटना काम करण्यासुद्धा इच्छुक असतात. तर त्यांना कशा पद्धतीने आमच्याकडं काम करता येईल आणि त्यासाठी आम्ही एक सेपरेट CSR सेलसुद्धा उभा केलेला आहे. याच्यामध्ये आमचे ॲडिशनल कमिशनर त्याचे अध्यक्ष आम्ही त्यांना केलेला आहे आणि जास्तीत जास्त नागरिकांनी आणि सामाजिक संस्थांनी ते कुठल्याही छोट्या छोट्या गोष्टी आमच्या हातभार आम्हाला मदत करू शकतात. तर त्यासाठी आमची महानगरपालिका ओपन आहे आणि कुठलीही सामाजिक संस्था म्हणजे आर्थिक स्वरूपात किंवा वस्तू स्वरूपात किंवा सेवेच्या स्वरूपात आम्हाला कुठलीही मदत करू इच्छित असतील तर नक्कीच आम्ही त्यांचा welcome करू, त्यांना म्हणजे त्यांचं आमच्याकडून स्वागतच आहे. तर सर्व नागरिकांना, सामाजिक संस्थांना आव्हान आहे की CSR स्वरूपात कुठली सेवा मदत लागल्यास नक्की आमचा जो CSR आम्ही नुकताच एस्टॅब्लिश केलेला आहे, तर आमच्या ॲडिशनल म्युनिसिपल कमिशनर किंवा मला भेटून नक्कीच तुमचा कुठला प्रस्ताव असेल तर आम्हाला मदत करा. धन्यवाद.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त SS Baldava हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय Baldava fertility point test tube baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldava 24 तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता SS Baldava hospital, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 8975543167, 8669732182, 9067770015.